नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. बकासुर या बैलाबद्दल बोलतोय आणि बोलला बोललंच पाहिजे का नाही बोलला पाहिजे, कारण बकासूरचा फॅन आहे आपण. बकासूरचा आशीर्वाद आपल्या चॅनेलवरती आहे आणि त्याच्या चॅनेलच्या जीवावरती आपण एवढ्यापर्यंत पोहोचलोय. आणि नक्कीच बकासूर आता कधी दिसेल, कधी असेल बकासूरची शर्यत बघायला एक प्रेक्षकांचे डोळे आतुरले असतील, कारण की बकासूरचं जे नियोजन आहे ते परफेक्ट असतं संतोष मामा साळुंके यांचं. आणि बकासूरचे ते मालक आहेत आणि संतोष मामा यांचं नियोजन सगळ्या महाराष्ट्रानं बघितले. सलग दोन दिवसामध्ये दोन गुलाल, चेष्टा नाहीये, कारण की बकासूरला रोखणं कठीण आहे आता. आणि नक्कीच चौदा तारखेला एक मोठं असं मैदान होतं आणि त्या मोठ्या मैदानात सगळे बैल टॉपच्या पैऱ्यात येणार आहेत. चिक्क्या आणि घोटचा सर्जा ही जोडी पळते, एक टॉपची जोडी पळते. नक्कीच पळू द्या, चांगली जोडी आहे, आपलीच बैल आहेत. परंतु बकासूरचा पैरा कोण असेल, कोण असायला पाहिजे? नक्कीच मनातून वाटतंय घरणिकीचा राजासोबत बैल पळावा, कारण घरणिकीच्या राजाला ते एक फॉर्म गेलाय, त्या बैलाचा फॉर्म. आत्ता एक मागं मैदान झालं दुसऱ्याचं, त्या मैदानामध्ये घरणिकीच्या राजानं कमबॅक केलं, परंतु एक नंबर हा एक नंबरच असतो. नक्कीच त्या बैलाचं बैलाचं रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की तो बैल काय पळतो. नक्कीच एकदा पळालेली ही जोडी, ती गाडी गट काढला, परंतु सेमीला गाडी फॉल झाली होती. मागच्या वर्षीच गाडी पळाली, अच्युत ड्रायव्हर यांनी ही गाडी चालवली होती, परंतु त्यानंतर गाडी नाही पळाली लवकर. आणि नक्कीच सगळ्यांच्या महाराष्ट्राची इच्छा आहे की मामाने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की आपल्या सगळ्यांचा लाडका बैल बकासूर नक्कीच घरणिकीच्या राजासोबत पळताना दिसेल, परंतु कधी दिसेल याच्या याच्याबद्दल प्रश्नचिन्ह उभा आहे. कारण की घरणिकीचा राजाला जर पायरा जर भेटला आपल्या बकासूरचा, दोन्हीही बैल या बैलगाडा क्षेत्रात काय करू शकतात सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि घरणिकीचा राजाचा रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. ज्यावेळेस बैलाला चांगला पायरा असतो, बैल साथ देणार असतो, त्यावेळेस तो कोणतीही गाडी मारू शकतो. या बैलगाडा क्षेत्रात एकमेव असा बैल आहे घरणिकीचा राजा. बकासूरचा रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु घरणिकीचा राजाचा रेकॉर्ड सांगतोय, कितीही टॉपची गाडी असू द्या, कितीही टॉपची असू द्या, ती गाडी मारतो तर मारतोच राजा. त्याला एक अशी पदवी मिळाली आहे घरणिकीचा राजाला. उगीच त्याला चटणी भाकरीचा पैलवान असं म्हटलं नाही, गरीबाचा गरीबाचा बैल असं म्हटलं नाही. नक्कीच बघूया काय कमबॅक करतोय घरणिकीचा राजा, कारण की घरणिकीचा राजाला एक बॅड फॉर्म चालू आहे, त्याचे पैरे व्यवस्थित होत नाही. जरी पैरे व्यवस्थित झाले तरी तो बैल त्याला साथ देत नाही, आणि साथ दिली तरी बैल थोडासा डीम आल्यागत असं वाटतंय, परंतु नाहीये असं सगळ्यांना सगळ्यांना वाटत आहे. परंतु मला घरणिकीच्या राजावरती विश्वास आहे आणि नक्कीच आपला बकासूर त्याला साथ देणार आणि देणार, कारण की बकासूरने आजपर्यंत सगळ्या बैलांना जेवढ्या जेवढ्या बैलांसोबत बैल पळालाय आपला बकासुर तेवढी तेवढी बैल उजेडात आलेत आणि नक्कीच नावारूपास आलेत. नक्कीच मोठी असो का छोटी असो, नक्कीच त्यांचा इतिहास हा बकासूर सोबत पळल्यानंतर होतोच, चर्चा होतेच. सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जो बकासूर सोबत बैल पळतो ज्या मैदानामध्ये, त्याच्या तोंडात बकासूर सोबत जो बैल पळतो त्याचं नाव कायम राहतच आणि नक्कीच तसंच राहावं. या घरणीकीच्या राजाला एक सात मोलाची हवी आहे, कारण बाबूशेठ माने घरणिक यांनी बी सांगितलेलं आहे की लवकरच लवकर ही जोडी पळेल, परंतु योग हा चौदा तारखेचा आहे, परंतु बिझी शेड्यूल शेड्यूल असेल बकासूरचं, कारण की कसं होतं आता पाऊस उघडलाय आणि आता बकासूर आपल्याला सतत पळताना दिसेल. कारण की कसं होतंय बकासूरला आरामाची सुद्धा गरज आहे, तेवढ जेवढा आपण पळतोय तेवढा आरामाची गरज आहे. कारण की मामाने सांगितले बैल हा गोठ्यावरती एक जागी एका जागा थांबत नाहीये, सारखा ओकरा ओकरी करतो, शिंगानं काय करेल, सारखा मारलंच कोणाला तरी, म्हणून त्याला आम्ही अड्ड्यामध्ये नेतो. पळ त्याला त्याची एकच इच्छा आहे पळायची, नुसतं पळायचे, त्याला अंतच लागेना बैलाला की आपण किती पळतोय किती नाही. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देतोय मी बकासूरला. चौदा तारखेला एक मोठं नियोजन व्हावं बकासूरचं आणि घरणीकीच्या राजाचा ह्या पैरा जुळावा. नक्कीच बाकीचं कसं होतंय आपण सांगतो वेगवेगळे पैरे ते काय काय होतात काय काय होत नाही, परंतु एक मनापासून इच्छा आहे, जेवढी बकासूर फॅन्स असतील, जेवढे घरणीकीचा राजा फॅन्स असतील, तेवढ्यांची इच्छा आहे की बकासूर आणि घरणीकीचा राजा ही जोडी प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळावी. कारण की दोन्ही खांदी दोन्ही बैल पळणार आहे ती नक्कीच ही जोडी जी आहे ती ऐकणार नाही पळायला, किती स्पीडच्या सुद्धा. तुम्ही बघितलंय छत्रपती संभाजीनगरची जी बैल आहेत ती बैल गटून खेळतात, गटून पळतात, त्यांचा आदर्श घ्या, आपल्या लोकांनी घेतला पाहिजे. असं मी कोणत्या नंदीला नावे ठेवत नाही, नाही त्यांना ठेवतोय ना आपल्या माणसांना नाव ठेवतोय. फक्त आपल्या लोकांनी एवढाच विचार करा की गटून खेळा, आपण सुद्धा गटून खेळा. तुम्ही बघितलं त्यांची बैलं जी आहेत ती टॉपच्या पैरात येतात, न वायदी घेतात ना काय, चांगले पळतात. आणि नक्कीच सबंध महाराष्ट्राला माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या सातारा भागातल्या लोकांना एवढंच माझी इच्छा आहे की तुम्ही पैरे तुमचा बैल पळतोय तर तुम्ही चांगलाच बैल पळणारा बघा, त्याच्यासोबत वायदीच्या नादाला नका लागू, कारण की बैल पळला की सगळं सार्थ होतं, सबंध महाराष्ट्रात बैलाचं नाव होतं, बैल पळतोच. आणि नक्कीच एवढीच माझी विनंती आहे, जेवढी गरीब गा मालक गरीब गाडे मालक असतील, मोठे गरीब मालक गा गाडा मालक असतील त्यांना एक विनंती, जर गरिबाचा बैल पळत असेल तर त्याला तुम्ही बैल द्या, नक्कीच तुमचा सुद्धा हातभार लागेल त्याच्या कार्यामध्ये. आणि नक्कीच असा हा सगळ्यांचा लाडका बैल आता बकासूर तुम्हाला दिसेल चौदा तारखेच्या मैदानामध्ये. नियोजन जे आहे ते बकासूरचं अजून फिक्स नाही आहे, परंतु एक अंदाज बांधतोय की असं वाटतंय मनापासून बकासूर आणि घरणीकीचा राजा ही जोडी पळावी. तुमची काय इच्छा, तुम, तुम, तुमची काय इच्छा आहे ती तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा की कसं आहे, प्रत्येकाचा अंदाज वेगवेगळा असू शकतो. माझा अंदाज आहे की बकासूर आणि घरणीकीचा राजा राजा पळावा, परंतु बघा तुम्ही सांगा कमेंट्समध्ये कोण कोणासोबत पळते, बकासूरचा पायरा नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. धन्यवाद.